नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि Tiksha'sKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण बनवतोय हिवाळ्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि पौष्टिक असा पदार्थ म्हणजेच मेथीचे लाडू. शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असलेले काही पदार्थ, काही घटक या लाडूमध्ये आहेत. मी ते कोणत्या कोणत्या प्रमाणात वापरलेले आहेत हे सगळं सविस्तर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी जाऊन सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीजचे तुम्हाला अपडेट्स येत राहतील. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे एक किलो खारीक घेतलेली आहे आणि ती फोडून त्यातल्या बिया वेगळ्या केलेल्या आहेत. जशी आपण खारीक घेतली तसंच एक किलो खोबरं घ्यायचं आहे आणि त्याला असं मी दाखवलेल्याप्रमाणे मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये कापून ठेवायचं आहे. आता मंडळी, मी हे गिरणीवरून दळून आणणार आहे, त्यामुळे मी मोठं मोठं कापून ठेवलं आहे. जर तुम्ही मिक्सरवर दळणार असाल तर ह्या गोष्टी बारीक करून घ्यायच्या आणि मिक्सरवर दळायच्या. आता इथे dryfruits मध्ये सर्वात आधी पावशेर मनुके घेतलेले आहेत, पावशेर पिस्ता घेतलेला आहे, पावशेर खायचा डिंक घेतलेला आहे, पावशेर अक्रोड आणि पाव किलो काजू. आता ही गोडंबी घेतली आहे पाव किलो, पाव ही गोठ्याची गोडंबी आहे आणि अर्धा किलो आपले बदाम, असे सगळे dryfruits आपण घेणार आहोत. dryfruits मध्ये तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गरजेनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. आता मंडळी, इथे बाकीचे पदार्थ मी कसे कसे घेतलेत ते तुम्हाला सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथीदाणे. मी इथे एक किलो मेथीदाण्यांचा वापर करते. हे मेथीदाणे मी न भाजता गिरणीतून दळून आणलेले आहेत, भाजून घेतलेले नाही आहेत. त्यानंतर एक किलो गहू आणि अर्धा किलो उडीद डाळ हे दोन्हीही आपण कढईवर लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि थंड करून गिरणीतून एकत्र दळून आणायचं आहे. आणि हे आहे आपलं खारीक आणि खोबरं, जे मी तुम्हाला एक एक किलो आधी दाखवलं होतं, ते दळून त्यातल्या बिया काढून वगैरे साडेतीन ते पावणे चार किलो हे भरलेलं आहे. हे मी गिरणीतूनच दळून आणलेलं आहे. असं जाडसर तुम्ही घरीसुद्धा वाटू शकता. आता काय करायचं मंडळी, तेल गरम करायला ठेवायचं आणि जो खायचा डिंक आपण घेतलेला होता पाव किलो, तो संपूर्णपणे तळून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर थोडा थोडा टाकून तळायचा. तो तेलात टाकला की फुलतो आणि छान असा लालसर गुलाबी रंग यायला लागला की काढून घ्यायचा. डिंक आतून कच्चा राहायला नको, संपूर्णपणे व्यवस्थित तळला गेला पाहिजे. आता इथे तळायला तुम्ही तूप किंवा तेल काहीही वापरू शकता. बघा मी दाखवते, बोटावर असं फोडला की डिंक तुटला पाहिजे, असं तळून घ्यायचं. आता हा डिंक सगळा आपण मिक्सरवर वाटून घेणार आहोत. चला एकीकडे काय करायचं आहे, एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये तीन किलो तेल घ्यायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा घेऊ शकता. आता मी हे सूर्यफूल तेल वापरते. बरेचसे लोक करडईचं तेल वापरतात, सोयाबीन तेल वापरतात, पण शक्यतो शेंगदाण्याचं तेल लाडूंसाठी वापरू नये. शेंगदाण्याच्या तेलामध्ये बनवलेले लाडू जास्त काळ टिकत नाहीत. ठीक आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता एका मोठं असं टोपलं वगैरे घ्यायचं ज्याच्यामध्ये आपण सगळं काही एकत्र एकजीव करू शकू.
सर्वात आधी आपण वाटलेलं खारीक खोबरं घ्यायचं आहे, ते पण व्यवस्थित आपण एकदा मोकळं करून घेऊ, कारण बऱ्याचदा काय होतं आपण गिरणीतून दळून आणतो आणि तसंच्या तसं जर ठेवलं असेल तर त्याच्या गाठी होतात, त्या फोडून घ्यायच्या. त्यानंतर आपले सगळे dryfruits मी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ता, गोडंबी, अक्रोट हे सगळे मी बारीक असे, फार बारीक नाही, जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. मनुके वेगळे ठेवलेत, मनुके आपण वरतून टाकणार आहोत. ठीक आहे. dryfruits नंतर आता मी इथे घेतलेला आहे डिंक. जो डिंक आपण तळला होता तो थंड झाल्यानंतर मी मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा. डिंक जाड ठेवायचा नाही, नाहीतर तो लाडू खाताना दाताखाली येतो आणि कचकच लागतो. त्यामुळे डिंक छान असा बारीक वाटून घ्यायचा. डिंक वाटल्यानंतर आता आपण यामध्ये जे आपलं गव्हाचं आणि उडीद डाळीचं पीठ होतं ना ते टाकणार आहोत. काही काही जणांना संपूर्णपणे गव्हाच्या पिठाचे लाडू सहन होत नाहीत, त्यामुळे उडदाचं पीठ आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. उडदाचं पीठसुद्धा हिवाळ्यामध्ये खाणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे या लाडूमध्ये नक्की टाका. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे मेथी दाण्याचं पीठ. हे बरोबर एक किलो मेथी दाण्याचं पीठ आहे, हे पण आपण या सगळ्यामध्ये टाकणार आहोत. आता कदाचित तुम्हाला असं वाटू शकतं की एक किलो मेथीचं प्रमाण खूप जास्त आहे आणि लाडू अतिशय कडवट होतील, पण असं काहीच होत नाही, कारण आपण बा त्याच्या कंपॅरिझनमध्ये बाकीच्या ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्यामुळे ते व्यवस्थित बॅलन्स होतं, लाडू कडू होत नाहीत. त्यामुळे ही रेसिपी आणि ह्याचं प्रमाण तुम्ही डोळे बंद करून फॉलो करू शकता. आता आपले राहिलेले ड्रायफ्रूट म्हणजेच पाव किलो मनुके मी यामध्ये टाकलेत आणि सगळे सुके जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. हे सगळं काही एकजीव झालं पाहिजे. मेथी, खारीक खोबरं, पीठ, डिंक, dryfruits हे सगळे व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. त्यामुळे ह्याला दहा ते पंधरा मिनटं लागतात. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता जे तेल आपण गरम करायला ठेवलेलं त्यामध्ये मी तीन किलो गूळ टाकला आहे. आपण जे बाकीचे सगळं प्रमाण घेतो त्यासाठी तीन किलो गूळ खूप महत्त्वाचा आहे, कमी करू नका, थोडासा वाढवला तरी हरकत नाही. तीन किलो गूळ मात्र ह्यासाठी लागेल. गूळ व्यवस्थित संपूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला गरम होऊ द्यायचं. तुम्ही बघू शकता तेलाला असे बुडबुडे आले की समजायचं गूळ व्यवस्थित विरघळला आहे. बघा छान त्याचा पाक झाला आहे. आता तो झालेला गुळाचा पाक संपूर्णपणे आपण आपल्या बनवलेल्या मिक्सरमध्ये टाकून घेणार आहोत. खूप गरम असतं त्यामुळे थोडं काळजीने करायचं. आता मी जो गूळ इथे वापरते तो ऑर्गॅनिक आणि एकदम केमिकल फ्री शुद्ध असा गूळ आहे. शक्यतो गावाकडे हा गूळ मिळतो. आमच्याकडे इथे गुळा गुऱ्हाळ जे म्हणतो आपण, जिथे गूळ तयार होतो अशा पद्धतीचे भरपूर गुऱ्हाळ आमच्या गावी आहेत आणि तिथे असं स्वच्छ आपल्यासमोर गूळ बनवून देतात. त्यामुळे तुम्ही गूळ वापरताना आता खूप काळजी घेत जा, कारण फार केमिकल्स असतात गुळांमध्ये. शक्यतो ऑर्गॅनिक गूळच वापरायचा. चला आता हे गूळ आणि तेलाचं जे पाक आपण बनवला होता तो आता सगळा लाडूमध्ये टाकून घेतला आहे. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
खूप गरम असतं, त्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या मदतीने मिक्स करायचं आहे. नंतर थोडंसं थंड झालं की आपण हाताने कालवणार आहोत. मंडळी, आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीत ना ऋतूनुसार आपण आपल्या आहारात बदल करत असतो. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा असं प्रत्येक ऋतूमध्ये शरीराला जे सहन होईल अशा गोष्टी आपण खात असतो. त्यातलाच एक खूप महत्त्वाचा पदार्थ म्हणजे हे मेथीचे लाडू, जे आपण खास करून हिवाळ्यात बनवतो. बाहेरच्या वातावरणानुसार आपल्या शरीराला ज्या गोष्टींची, ज्या ऊर्जेची, उष्णतेची गरज असते ती आपल्याला या लाडूंमध्ये मिळते. त्यामुळे हिवाळ्यात हे लाडू बनवले जातात. यामध्ये जे काही पदार्थ, बरेच पदार्थ असे आहेत जे उष्ण असतात, जे आपण बाकी ऋतूमध्ये सहसा खाऊ शकत नाही. त्यामुळे खास करून हिवाळ्यामध्ये हे लाडू बनवले जातात आणि ते आपल्या शरीराला पचतातसुद्धा. त्यामुळे असे पौष्टिक मेथीचे लाडू एकदा तरी वर्षातून नक्की बनवले पाहिजे. बघा, मी गरम गरम तुम्हाला बनवून दाखवते किती सुंदर लाडू तयार झाला आहे. हे असं मिश्रण एका साईडला एका टोपल्यामध्ये असं घट्ट दाबून ठेवायचं, नाहीतर ते थंड झालं की लाडू वळायला खूप त्रास होतो. बघा, तुम्ही बघू शकता माझे लाडू इथे वळून तयार झालेले आहेत. आमचे जवळपास सव्वा दोनशे लाडू तयार झाले होते. आता तुम्ही म्हणाल हे प्रमाण खूप जास्त आहे, तर मंडळी हो, आमच्याकडे एक ते दीड महिना हे लाडू सगळेजण रोज सकाळी खातात, त्याच्यामुळे आम्ही थोडे जास्त प्रमाणात बनवतो. मात्र लहान मुलांना हा लाडू देत असाल तर खूप कमी प्रमाणात, कमी पोर्शनमध्ये द्यायचा, कारण त्यांची पचनशक्ती एवढी स्ट्रॉंग नसते. बाकी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. अशाच नवीन छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.